पुणे पोलिसांकडून आरोपी दत्ता गाडेला शोधण्यासाठी कसून प्रयत्न सुरू आहेत. उसाच्या शेतात डॉग स्क्वॉड, ड्रोनच्या मदतीनेही शोध सुरू आहे. शिरूरमध्ये पोलिसांकडून आरोपी दत्ता गाडेचं शर्ट ताब्यात घेऊन डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून शोध सुरू आहे.
अरे माझं घे ना.
आरोपी शिरूरमधील उसाच्या शेतात लपला असल्याची शंका आहे.
बाबा कसं गं, हे आम्ही रात्री दार लावून झोपलेलं, बाहेर काय आलं माहित नाही.
हे काय?
स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी नराधम दत्ता गाडेचे राजकीय नेत्यांसोबतही फोटो समोर आल्यानं त्याचे कुणासोबत राजकीय कनेक्शन होतं का असा सवाल उपस्थित होतोय. आरोपीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार अशोक पवार यांच्या एका फ्लेक्समध्ये फोटो आहे. पुण्यातील स्वारगेट बसमध्ये अत्याचाराची घटना घडल्यानंतर महामंडळाला सुरक्षेबाबत जाग आली आहे. एसटी बस आणि एसटी आगाराच्या सुरक्षेबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी महामंडळाला निर्देश दिलेत. आगारातील बंद पडलेल्या बसेस भंगारात काढल्या जाणार आहेत. एसटीच्या सुरक्षेसाठी एआयचा वापर केला जाणार असल्याची माहिती मंत्री सरनाईकांनी दिली आहे. पुणे बलात्कार प्रकरणातील आरोपीला लवकरात लवकर अटक होईल. बलात्कार प्रकरणातील आरोपींना फाशीच झाली पाहिजे ही सरकारची भूमिका आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. पुण्यातील शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्कारानंतर पोलिसांच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय आणि अशातच गृहराज्यमंत्री योगेश कदमांकडून पोलिसांची पाठराखण केली जाते. पोलिसांकडून कोणतेही दुर्लक्ष झालेलं नसल्याचं योगेश कदमांचं म्हणणं आहे. पाट्या लावाव्यात यासाठी शिवसेनेकडून पुण्यात आंदोलन करण्यात येत आहे. टिळक रस्त्यावरील शक्ती स्पोर्ट्स या दुकानाची मुख्य पाटी इंग्रजीत असून मराठीत छोटी पाटी लावण्यात आली आहे. या दुकानाच्या बाहेर शिवसैनिकांनी ढोल ताशा वाजवत आंदोलन केलंय. आज मराठी दिनाच्या पार्श्वभूमीवर ठाकरे सेनेकडून जनजागृती करण्यात येते. ठाणे मनपाकडून दरवर्षी मोठ्या प्रमाणात मराठी भाषा दिन साजरा करण्यात येतो, मात्र यंदा कोणताही कार्यक्रम आयोजित करण्यात आला नाही. याचाच निषेध व्यक्त करत मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली मराठी फलक हातात घेऊन निदर्शनं करण्यात आली. तसंच पुढील वर्षी योग्य कार्यक्रम झाला पाहिजे अशी मागणी देखील अविनाश जाधव यांनी केली आहे.
त्या वसई महानगरपालिकेच्या ह्याच्यात तुमचे तुम्ही नाही येत, त्या वसई महानगरपालिकेच्या ह्याच्यात आम्हाला माझ्या पत्रिका तुमच्या नाही कधी.
यापासून कार्यक्रमाला येत काय?
कुठल्या कार्यक्रमाला मला पत्रिका पाठवली?
सगळे जाहीरपणे जाहीरपणे पाठवतो यापूर्वी.
कधी पाठवली? जाऊ द्या वसई.
मराठी भाषा दिनीच ठाणे महानगरपालिकेत मराठी माणसावर अन्याय होत असल्याचं पाहायला मिळतंय. मराठीतून MA झालेल्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त वेतनवाढ न देण्याचा निर्णय ठाणे पालिकेनं घेतलाय. या संदर्भात ठाणे महानगरपालिकेनं एक परिपत्रक देखील जाहीर केलंय. सिंधुदुर्गात मराठी राजभाषा गौरव दिनाच्या निमित्तानं वराडकर हायस्कूल मालवण कट्टा इथं मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात आला. यावेळी कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वराडकर हायस्कूल ते कट्टा बाजारपेठ इथं मराठी भाषा रॅली काढण्यात आली.
मराठी भाषा गौरव दिनाचा, मराठी भाषा गोड.
मंत्रालयाची सुरक्षाच रामभरोसे असल्याचं सामच्या पडताळणीत समोर आलंय. मंत्रालयातले फायर सेफ्टी सिलेंडर एक्सपायर झालेले आहेत. ऑगस्ट 2024 रोजीच एक्सपायर झालेले हे सिलेंडर आग कशी विझवणार असा सवाल विचारला जातोय. चल हल्ला बोल हा चित्रपट नामदेव ढसाळांच्या कवितांवर आधारित आहे. मात्र या कवितांवर सेन्सॉर बोर्डानं आक्षेप घेतलाय. वरून कोण नामदेव ढसाळ असा उर्मट सवाल चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडेंना विचारण्यात आलाय. सेन्सॉर बोर्डाच्या या वर्तणुकीबाबत दलित समाजात संतापाची लाट उसळली आहे. लाडक्या बहिणींना आज फेब्रुवारीचा 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. लाडकी बहिणींसाठी अर्थ विभागाकडून महिला आणि बालविकास विभागाला 3490 कोटींचा निधी वर्ग करण्यात आला. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांना 1500 रुपये मिळतील. होळी सणानिमित्त गावी जाणाऱ्या प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेत मध्य रेल्वेनं 76 विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. 6 मार्च ते 21 मार्च पर्यंत विशेष रेल्वे सुरू होणार. मस्साजोग गावातील सरपंच देशमुख हत्या प्रकरणात CID मार्फत दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं. यावेळी देशमुख कुटुंबातील सदस्यांचे जबाब नोंदवण्यात आले. तसंच या प्रकरणात 3 गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येते.
बघा, ते चार्जशीट दाखल करत जातात मध्ये.
80 दिवसात आरोपपत्र दाखल झाल्याबद्दल सुरेश धसांनी गृहमंत्र्यांचे आभार मानलेत. बीड सरपंच हल्ला प्रकरण, खंडणी आणि ॲट्रॉसिटी या प्रकरणातील दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं. आता आरोपींना जामीन देखील मागता येणार नाही, त्यामुळे हे चांगलं काम झालंय असं म्हणत धसांनी आभार मानले.
80 दिवसामध्ये हे.
बीडचे माजी आमदार बाळासाहेब आजबेंनी धसांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. ताकाचे आणि सुरेश धसांचे CDR check करा, वाल्मिक कराड आणि धसांचे व्यवहार तपासा अशी मागणी आजबेंनी केली आहे. तर निवडणुकीमध्ये कराडनं धसांना मदत केली असा गंभीर आरोपही आजबेंनी केला आहे.
अन्नाचा.
वाल्मिक अण्णाचं.
तुळजापूर शिखराला आता सोन्याची झळाळी मिळणार आहे. पुरातत्व खात्याचा स्ट्रक्चरल ऑडिटचा अहवाल प्राप्त झाला आहे. त्यानुसार शिखर बांधकामाच्या ओझ्यानं शिळांना भेगा पडल्या आहेत. परिणामी सिमेंटचं जाड आवरण काढून पुरातन स्वरूपातील शिखर बांधकाम आणि त्यावर सोन्याचं आवरण देण्यात येणार आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथमध्ये महाशिवरात्रीनिमित्त 2 दिवसांपासून यात्रा सुरू आहे. या ठिकाणी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पालखीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आणखी 2 दिवस ही यात्रा सुरू राहणार आहे. भंडाऱ्यात अवैध रेती उपसा आणि वाहतूक करणाऱ्या रेती तस्करांविरुद्ध पोलिसांनी कारवाई केली आहे. वैनगंगा नदीपात्रातून रेती चोरी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान सुमारे 3 कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यवतमाळमध्ये प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेपासून 10,000 शेतकरी वंचित राहिले. या योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आलाय. मात्र पात्र असलेल्या काही लाभार्थ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झालीच नाही. त्यामुळे हा निधी कुठं वळता झाला असा सवाल शेतकऱ्यांना पडलाय. वाशिमच्या रिसोडमध्ये श्री संत अमरदास बाबांच्या पालखी सोहळ्यात सुरुवात झाली आहे. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी हा पालखी सोहळा काढण्यात येतो. यावेळी शहरातील प्रमुख चौकातून पारंपरिक पद्धतीनं पालखी काढली जाईल. तसंच दहीहंडीनंतर पालखी सोहळ्याची सांगता होते.